जय महाराष्ट्र मित्रांनो, आज आम्ही अमेरिकेतील फॉल्सम लेकला व्हिजिट केलं. संध्याकाळी इथे येण्याची मजा काही वेगळीच आहे. या लेकच्या एका बाजूला मरीना आहे. इथे अमेरिकन लोक फॅमिली सोबत स्वतःच्या बोट्स घेऊन येतात. त्यात वीकेंड म्हणजे बोटिंगचा सीझनच असतो. कोणी कयाकिंग करतं तर कोणी छोटीशी मोटार बोट घेऊन फिरतं. काही लोकांकडे तर यॉट पण होत्या. आणि लेक फिरून झालं की अगदी शांतपणे बोट्स गाडीला डॉक करून परत घेऊन जातात. आपण जसे गाड्या विकत घेतो तसे अमेरिकन लोक चक्क बोट्स विकत घेतात. त्यामुळे बऱ्याचदा इथे अमेरिकन लोकांच्या घरासमोर बोट्स पार्क केलेल्या दिसतात. लेकच्या बाजूला असलेल्या डोंगरावर सुंदर घरं दिसत होती. म्हणजे विचार करा, दररोज सकाळी चहा पिताना लेक बघायचा, काय लाईफ आहे ना. लेकवर अजून एक खास दृश्य म्हणजे हे गीज. हे पक्षी इथे ग्रुपने फिरतात. त्यातलं एक तर माझ्या मागे मागेच यायला लागलं. बरेच लोक इथे फॅमिली सोबत पिकनिक करत होते. त्यानंतर पाहिला आम्ही एक सुंदर सनसेट. संपूर्ण आकाश नारंगी रंगाने भरून गेलं होतं. संध्याकाळचा सुंदर सनसेट बघून झाला आणि दिवसाचा शेवट गरम गरम दोशाने केला.